आज आपण इथे पाहणार आहोत मुळाचा पराठा. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक मुळा घेतला आहे आणि तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि त्याचे वरचे साल पूर्णपणे या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. तर इथे पूर्णपणे आपले मुळाचे साल काढून झाले आहेत. तर मधनं 2 कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मुळाची भाजी बारीक अशी इथे चिरून घ्यायची आहे या पद्धतीने. तर इथे आपली मुळाची भाजी बारीक अशी चिरून झाली आहे. ते एक भांड्यात घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्या पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी ही भाजी भिजत ठेवायची आहे. भाजी भिजेपर्यंत इथे मी मुळा खिसून घेत आहे. ते इथे पूर्णपणे मुळा आपला खिसून झाला आहे. तर मुळ्यामधलं पूर्णपणे आपण इथे पाणी काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे पूर्णपणे मुळामधलं पाणी काढून झालं आहे. तर दुसऱ्या भांड्यात घेऊया. त्यानंतर इथे आपण 2 ते 3 पाण्याने मुळ्याची भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. त्यानंतर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता. ते ह्या हिरव्या मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्या आहेत आणि 5-6 ही लसणाचे पाकळ्या घेतल्या आहेत आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं वाटण मस्त असं मिक्सरमध्ये बारीक झालं आहे. तर इथे हे वाटण मुळ्याच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी मिक्सरच्याच भांड्यामध्ये मिक्स करून मुळ्याच्या भाजीत मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 चम्मच इथे मी दही घेतली आहे. त्यानंतर चवीपुरतं हळद घेतली आहे, चवीपुरतं गरम मसाला घेतला आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि अर्धा चम्मच जिरा घेतला आहे आणि चवीपुरतं कांदा लसूण मसाला घेतला आहे. तर हे व्यवस्थित एक चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे.
आणि हे पीठ जसं आपण गव्हाचं पीठ मळतो त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर पीठ पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. पूर्णपणे पीठ मिक्स झाल्यानंतरच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पाणी किती गरज हवे तिथपर्यंतच घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ थोडं चिकट वाटलं की तुम्ही सुकं पीठ घेऊ शकता या पद्धतीने. आणि पूर्णपणे पीठ या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मळून झाल्यानंतर आपण 2 ते 3 चम्मच तेल घेतलं आहे. तेल घेतल्यानंतर एक 5 मिनिटांसाठी हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे आपलं पीठ मळून झालं आहे मस्त एकदम. तर मग आपण इथे पराठा बनवायला घेऊया. तर हे पीठ मी एक भांड्यात काढून घेत आहे. तर या पद्धतीने एक गोळा तयार करायचा आहे आणि पराठा लाटायला सुरुवात करायचा आहे. तर तुम्हाला किती पातळ आणि किती जाड हवे तिथपर्यंत तुम्ही इथे पराठा लाटून घेऊ शकता. तर इथे आपला पराठा लाटून झाला आहे पूर्णपणे आणि तवाही गरम झाला आहे. तर थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही इथे घेऊ शकता आणि पराठा या पद्धतीने घालायचा आहे. 1 ते 2 मिनिटांनी हा पराठा पलटी करायचा आहे. 1 ते 2 मिनिटांनी पराठ्यावरती पूर्णपणे तेल लावायचं आहे आणि पराठा परत पलटी करून घ्यायचा आहे. आणि परत इथे तेलाचा किंवा तुपाचा वापर तुम्ही करू शकता. पूर्णपणे इथे तेल लावून झालं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हलकासा आपला पराठा इथे फुगला आहे. तर इथे आपला मस्त असा पराठा फुगला आहे, म्हणजे तयार झाला आहे आणि एकदम नरम असा हा पराठा आपला इथे तयार झाला आहे आणि खायलाही तितकाच चविष्ट हा पराठा लागतो. तर हा पराठा आपण इथे काढून घेऊया. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.